युट्यूबवरली पडलेली.
झालं बाया, जेवण करून बसलो. आपले आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. उन्हाचा पारा चांगलाच चढला आहे आणि अशा वेळी आम्ही एका विवाह सोहळ्यासाठी उजनपुरी या गावामध्ये दाखल झालेलो आहे. जेवण करून मंदिराच्या गाभाऱ्यात पायऱ्यावरती आम्ही बसलो. मंदिराचं परिसर, वातावरण थंड आहे आणि बाजूलाच हे दोन मित्र बसलेले आहे. जेवण
अजित पवार का स्टार.
लग्नाला अजून भरपूर वेळ आहे, त्यामुळे सर्व आम्ही उन्हामध्ये न फिरता सावलीला बसण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण वातावरण एप्रिलचं तापलेलं आहे आणि त्याच्यात कुठेतरी अवकाळी पावसाचा शिरकाव होत आहे काही ठिकाणी. आम्ही रस्त्याने येत असताना रस्ता तर कच्चाच होता, पण पाणी चांगलं तुंबलेलं आहे ज्या ट्रॅक्टरच्या हायवाच्या नाल्या त्यामध्ये, त्याच्यामुळे आम्हाला 20-30च्या स्पीडनंच यावं लागलं, कारण आमचे आमचे मित्र सोबत होते. अशा तर तुमच्याकडे कसं आहे वातावरण, लवकर कमेंट करून सांगा. पाऊस आहे की ऊन आहे की हवा आहे, कारण वातावरणामध्ये खूपच बदलाव होत आहे. अशा स्थितीमध्ये आपण शक्यतो उन्हाचं बाहेर टाळलंच पाहिजे जायला, कारण दुपारच्या वेळी जवळजवळ 12 ते 4च्या दरम्यान प्रवास करणं हे गाडीवर असो, गाडीत असो किंवा कुठेही शेतात असो, तर शक्यतो प्रत्येकाने टाळलं पाहिजे. पण आमचे मित्र जवळचे आहे, त्यांचं लग्न आहे आज वन डेमध्ये, त्यामुळे आम्ही आलेलो आहे.
आपण चाललो साडा सकाळ बरोबर.
तर अशा स्थितीमध्ये आणि ग्रामीण भागातले विवाह सोहळा लग्न म्हणलं की सर्वच गोष्टीचा वेळ लागतो असो, पण सर्व सर्व मित्रमंडळी आवर्जून शुभ कार्याला उपस्थित राहतात. आम्ही बी येण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्याकडचं वातावरण कसं आहे नक्कीच कमेंट करून सांगा. पाणी आहे की रात्री पाऊस झाला का?
हे बी घेतात काय?
इकडे बी, कारण आमच्याकडे तर 2 दिवसापूर्वी काही प्रमाणात पाऊस पडला. विदर्भात त्या साईडला यवतमाळ असेल, अमरावती ह्या साईडला अक्षरशः पावसाने धुमकूळ घातलेलं आहे. राजकीय पक्षाचे कार्यालय तर पार जमीनदोस्त केलेले. असो, राजकीय पक्षाचे कार्यालय हे जे जमीनदोस्त झालं तर त्यांनाही जमीनदोस्त होण्याची वेळ येणार आहे, कारण जनता आहे, सर्वसामान्य नागरिकाला आधार पाहिजेनच. पण पावसामध्ये ज्या शेतकऱ्याचा आंबा, द्राक्ष असेल, टरबूज असेल किंवा इतर जे फळं असेल याचं नुकसान होत आहे, त्याच्यासाठी ही काही उपाययोजना गरजेचं आहे. पण आदर्श आचारसंहिता चालू आहे. सर्व नागरिकांना मी लाईव्हमध्ये एवढीच विनंती करेल की आपण भारतीय संविधानानुसार चालतो आणि आपल्या प्रत्येक नागरिकाला एक मतदानाचा अधिकार दिलेला आहे.
चला शिंदे.
तर आपण त्यानुसार आपण प्रत्येक नागरिकाने आपण आपल्या प्रामाणिकपणे आपण ज्या गावात राहतो किंवा गावाच्या बाहेर कामासाठी गेला असेल, मग कोणी पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर किंवा शहरामध्ये किंवा राज्य सोडून किंवा कुठेतरी कामाच्या शोधात गेलेले असेल तरीही पोस्टल मतदान करा किंवा गावात येऊन प्रत्यक्ष मतदान करा. कारण लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिलेला, आपला प्रतिनिधी निवडण्याचा अधिकार तुम्हाला आहे, आम्हाला आहे. त्यामुळे आपलं मतदान वाया घालू नका. आता वाया घालायचं म्हणजे कोणत्या पार्टीला, पक्षाला किंवा कोणत्या उमेदवाराला करायचा हा जो तो त्याचा प्रश्न असतो. पण मतदान करा, आपल्या बोटाला शाई लागलीच पाहिजे, कारण लोकशाहीनं आपल्याला अधिकार दिले. प्रत्येक नागरिकाचं अधिकार आहे, कारण आपण दर 5 वर्षांना मतदान करतो. कारण आपलं मतदान जर झालं तर निवडणुकीच्या यादी किंवा अधिकाऱ्याला समजतं हे गावाकडे येऊन मतदान करतात. आणि ज्यावेळेस आपले काही कामं असते, ग्राम पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर असेल किंवा जेही कामं किंवा शासनाच्या काही योजना याचा लाभ आपल्याला घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आपण आपला मतदानाचा हक्क नक्कीच बजवावा आणि तो बजवताना योग्य काळजी, योग्य उमेदवार हा नक्कीच निवडावा, जेणेकरून आपल्या ह्या लोकशाहीमध्ये आणि ह्या महाराष्ट्रात, ह्या देशात बेरोजगारी असेल किंवा इतरच्या गोष्टी आता कानावरती पडतात, त्या सगळ्या गोष्टीशी आपल्याला तडजोड करायची आहे. कारण हा उच्च घाटात उंच जात आहे, तर त्यासाठी तुम्हाला मला प्रत्येकाला वेगळा
चालला समजा मी त्याला आवाज दे ना.
तरी आपण सर्वांनी
आम्ही येतो ना थोड्या.
नाही.
जावं त्याला फोन लावला.
सर्वांनी आपण मतदान करा. चला, प्रत्येकानं जय हिंद, जय महाराष्ट्र.